गुड मॉर्निंग मित्रांनो, मी संदीप ठाकूर. कसे आहेत तुम्ही? तर आपण आज चाललो एकदा परत एकदा fishing करायला. तर आज fishing मध्ये काय काय भेटतं ते बघूया आपण. आदल्या दिवसांनी चाललो परत एकदा fishing करायला. गरमी चालू आहे, खेकडे काय संपत नाहीत, त्यामुळे आज बघूया fishing करून काय काय मच्छी भेटते, कुठले कुठले मासे भेटत आहेत. तर आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कशी वाटते नक्की कमेंट करा. चला मग भेटूया आपण. मच्छी जाऊया आता पकड पकडायला आणि काय काय मच्छी आहे ते आज बघूया. कुठली कुठली जागे घेऊन जाऊया आपण. तर मित्रांनो आम्ही आता निघलो आहे, जाळ का चाललो आता. पुढे बघा रमेश ठाकूर पण आहे, त्याला चाललाय जोरात, तो पण चाललाय मासे पकडायला आणि आम्ही पण चाललो मासे पकडायला. तर बघूया किती मासे भेटतात. व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कशी वाटते नक्की कमेंट करा. तो पण मासे पकडण्याला चाललाय. आम्ही जरा खाली लय लांब चाललो, थोडा लांब चाललो, तो जरा इथेच आहे. तर त्याच्यात मासे आपण बघायला भेटेल नंतर संध्याकाळी. चला भेटू पुढे. तर मित्रांनो आम्ही जाळ टाकलं आहे, बघूया आपल्याला किती मा मा मासे भेटत आहेत आणि कुठले कुठले मासे भेटत आहेत. शिंगाडे भेटतात का बोई मासे भेटत आहेत. तर जाळ टाकताना व्हिडिओ शूट नाही केली, तर आपण मच्छीचा बघूया किती भेटेल तेव्हा. आणि बघत राहा व्हिडिओ कंटिन्यू कंटिन्यू राहा. किती मावरा भेटतोय. जाळ टाकून ठेवलं आहे, अजून एक तासाने जाळ उचलायचा, जरा पाणी येईल, मग एक तासाने जाळ घ्यायला आम्ही सुरुवात करू. मग किती मच्छी भेटेल ते आपण बघूया. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. चला मग त्यांना आम्ही जाळ चालू केला आता घ्यायला, तर बघूया आपल्याला किती मच्छी भेटते आता. तर बघू शकता जाळा आता घेतला आहे, पाणी आलं आहे, अजून जास्त जोरात भरत नाही, आस्ते आस्ते भरतो. पण आम्ही जाळा काढायला टाईम होईल म्हणून लवकर जाळा घेतला आहे. तर बघूया आपण किती मच्छी भेटते ते. चला मग बघा व्हिडिओ कंटिन्यू राहा. तर मित्रांनो बघू शकता बोई मासे लागलेत आणि शिंगाडे पण लागलेत. हे बघा जिवंत शिंगाडे आहेत. हे बघा हे बघा, आणि बोई मासे लागलेत, हे बघू शकता जिवंत आहेत. तर मित्रांनो बघू शकता चिमणी, उन्हाळ्यात ती चिमणी बघू शकता मित्रांनो. हे बघा दोन फुटाची चिमणी, बोई चिमणी शिंगाई सर्व काय मिक्स लागले आहे. बघूया किती प्रमाणात काय काय लागले ते.
हे बघू शकता, दोन चिवणी, दोन बोटीचे.
तर मित्रांनो, तुम्ही हवेचा आवाज ऐकू शकता, किती जोरात अशी हवा होती. जसजशी संध्याकाळ होत होती तशी तशी हवेचा आवाज, हवा ही जरा जास्त प्रमाणात होत होती. तुम्ही बघू शकता हवेचा हवेचा आवाज, फक्त हवाच होती, लाटा काय नव्हत्या. त्यामुळे आम्हाला मच्छी काढायला थोडा त्रास होत होता. तर तुम्ही बघू शकता, रशी मी पायाखाली दाबून ठेवले. तर हवा आली तर ती रशी आपली जाळ तर ताण पडतो पायावर, तर काटा लागण्याची शक्यता असते. त्यामुळे रशी पायाखाली दाबून ठेवले आणि का आपलं मच्छी काढायला थोडा त्रास होतो, म्हणून ते दोन तीन जाळी आम्ही असेच घेतले आणि बाकीची जाळी पाण्यात काढून घेतले आणि दोन तीन जाळी असेच घेतले आणि वरती येऊन काढले आमच्या होडीच्या इथे.
चिमणीची साईज बघा, दोन फुटी चिमणी. हे बघा मित्रांनो, चिमणी साईज. आम्हाला नीट नीट व्हिडिओ काही शूट करता आले नाही मध्ये, की अरे लय हवा होती. तर जाई आम्ही असेच घेतले, थोडासा मच्छी मावरा काढला आम्ही खाली, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आम्हाला एवढेच मासे काढायला भेटलेत आणि दोन जाळी आमच्या होडीच्या पुढे ठेवलेत. तर त्याला पण थोडे थोडे मासे आहेत. तर हवा असल्यामुळे काढायला भेटले नाही. हे बघू शकता तुम्ही लोक, हे बघा मासे, त्याला पण थोडे थोडे मासे होते, ते काढायला भेटले नाहीत म्हणून आम्ही बोटीत घेतले डायरेक्ट. हवा असल्या हवा असल्यामुळे तर ते आम्ही बोटीत परत साफ करायला केलेत. तर आम्हाला मग थोडी मदत पण केली रमेश ठाकूरने. तर तुम्ही बघू शकता.
मित्रांनो बघू शकता, एक भिसा अजून काढायचा राहिला आहे, तो काढतोय आणि कमुदारूस आम्हाला मदत करतोय बघा मावरा काढायला. आणि शिंगाले लागलेत मस्त मोठे मोठे. हे बघा. ताजा मावरा आहे, ताजा, बर्फाचा नाही, ताजा ताजा मावरा आहे, बर्फाचा नाही, शिंगाली. हे बघा, बघा एवढे टपात भेटले तर दाखव किती भेटले.
अरे आम्हाला पण घे मोबाईल मध्ये. कसला मोठा बोय आहे बघा, बोईची साईज बघा. कुठे त्यांना बोय पण लागले. चिवनी बोय शिंगाली. आम्हाला एवढे भेटले बघा, ही शिंगाली एवढे भेटले आणि चिमणी चिमणी एवढे भेटले आणि शिंगाले एवढे. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल लोक नवीन असाल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण असं एका नवीन व्हिडिओला भेटूया लवकरच. बाय.